बेजबाबदार आरोग्य यंत्रणेचा बळी, उपचाराअभावी गमवावे लागले चिमुकलीला प्राण. मारेगाव तालुक्यातील टाकळी कुंभा गावात रात्रीच्या वेळेत घरात सर्पदंश झाल्याने काव्या वैभव खेवले या दीड वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी तीस एप्रिल रोजी घडली. यावेळी काव्या हिला योग्य उपचार न मिळाल्याने मृत्यू झाल्याचे समोर आले. या प्रकारामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सोमवारी रात्री काव्या हिला मन्यार जातीच्या विषारी सापाने दंश केला. तिला उपचारासाठी मारेगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिथे उपचार न मिळाल्याने रुग्णालयात तिची हेळसांड झाली. वेळेवर उपचार मिळाले असते तर तिचे प्राण वाचवता आले असते. दरम्यान काव्याच्या मृत्यूमुळे गावावर शोककळा पसरली आहे. ग्रामस्थांनी आरोग्य प्रशासनाला धारेवर धरले असून काव्याच्या मृत्यूला आरोग्य विभागच जबाबदार असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. वरिष्ठ अधिकारी या प्रकरणाकडे कानाडोळा करणार की संबंधितांवर कारवाई करणार? मारेगाव तालुका आदिवासी बहुल तालुका आहे. जंगली भागाने या तालुक्याला वेढले असून शंभर टक्के जनतेचा शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. त्यामुळे सरपटणारे जीवजंतू लोकवस्तीत शिरणे नवीन बाब नाहीत आणि सर्पदंशेच्या घटनाही नवीन नाहीत. उजेडात उपचार करण्याचं सोंग, अंधारात गैरसोय, स्थानिक पातळीवर उपाययोजनांवर चालवणारे हात गार झाल्याने येथील जनतेला जीव गमवावा लागत आहे. पण त्याच हाताला अवैधरित्या दवाखाने चालवणारे लुटारू त्यांचे खिशे गरम केल्यावर त्यांच्या कृत्यावर पडदा टाकण्यास आरोग्य विभाग जागा असतो. गावखेड्यात बोगस डॉक्टरांकडून चालवली जाणारी लूट, बेकायदेशीर दवाखाने यावर दुर्लक्ष करून स्वतःचं हित बघणारे अधिकारी आपल्या कर्तव्यावर कसूर आणून झोपेचे सोंग घेऊन जनतेच्या जीवाशी खेळताना दिसत आहे. जनतेला आरोग्यविषयक साधनाचा तुटवडा व अनुभवी डॉक्टर व स्टाफ नसल्याने मोठ्या प्रमाणावर रुग्ण दगावत आहे. संबंधिताच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे येथील आरोग्य यंत्रणा ढासळलेली आहे. संबंधितांवर कारवाई झालीच पाहिजे असा सूर जनतेकडून वर्तवला जात आहे. काव्याच्या मृत्यूनंतर आता गावकरी काय पवित्रा घेणार याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. Wani news express bureau report.